G Maharashtra News, एक बुलंद आवाज जनसामान्यांचा.
राज्यात तंबाखू, गुटखा विक्री बंदीचा कायदा असताना देखील हा कायदा नावालाच आहे. मालाड पूर्व पश्चिम येथे पोलीस बीट क्रमांक 1, बीट क्रमांक 2 यांचा देखरेखीत खुलेआम पानटपऱ्यांवर तंबाखू व गुटख्याची विक्री सर्रासपणे होताना दिसत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पानटपरीवाल्यांकडून मासिक एक ठराविक रक्कम बीट अधिकारी यांना दिली जाते. एवढेच नव्हे तर मालाड पूर्वेला युनिव्हर्सल शाळा, हॉस्पिटल, मंदिराजवळ परिसरालगत पानटपरी दुकाने खुलेआम दुकानात सुगंधित तंबाखू लटकवून विक्री केली जात असून अद्यापपर्यंत यावर कोणत्याही पोलिसांचा लक्ष का जात नाही? एवढेच नाही तर महाराष्ट्राच्या प्रत्येक सीमांवर पोलिसांची चेक पोस्ट असतानाही गुटखा येतो कसा यावरही प्रश्न उपस्थित होत आहे. शाळा, विद्यालय यांच्यापासून 500 फूट दूर अंतरापर्यंत कोणतीही पानटपरी टाकण्यास शासनाची परवानगी नसताना पानटपऱ्या खुलेआम सुरू आहे. तरुणांना व्यसनाधीनतेपासून दूर ठेवून निरोगी सदृढ समाजाच्या निर्मितीसाठी गुटखा, मावा विक्रीवर कडक निर्बंध लावण्यात आलाय. पण शासकीय यंत्रणांच्या दुर्लक्षामुळे कायद्याचे पालन होत नसल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. तसेच अन्न व औषध प्रशासनाने गुटखा हद्दपार करावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. G Maharashtra News, Malad.